मावशीबाईला आवाज कोण देणार?
छोटी, छोटी.
छोटी.
जी.
ओ छोटी.
जी.
मारतोय बाबाला तुझी गोटी.
अगं मी मारली असती. पण तुला काही माहितीये का ते कोण आहे माझे?
हा. कोण आहे?
भाऊ ये भाऊ.
भाऊ नको म्हणू.
मग
प्रश्न पाय कसं तोंड होई गय हो बाई. भाऊ नको म्हणू.
मग काय म्हणाल?
ते म्हणा ते.
अगं मावशी मला आवाज लगेच येते.
दे.
आता मग लगेच देऊ?
लगेच दे नको.
मग
ही जी पब्लिक आहे ना, याला उठून घर जाऊ दे आणि तू मी एकटंच खलबीता कुठंच बसू.
हा. नाही ग, आता लगेच आवाज देऊ. मी एकटीच देऊ?
दे. नाही, उठा रे दोन चार लोकांनी द्यावं.
नाही ग, मी माझ्याकडे चांगलं लक्ष कर, मी मावशी मला आवाज देते.
तुझ्याकडेच लक्ष राहीन आता. अगं अशी काय करती?
अगं आवाज शकते ना ग, थंडीचे दिवस आहे ना.
ओ बाई, आवाज शेकू नको. आवाज शेकू शेकून पूर्ण बारीक पत्ता कोई गई हो तू.
अगं अशी काही बी नको बोलू ग.
काय झालं?
अगं आता थंडीचे दिवस आहे, शेका लागत.
शेकाला दे मावशीबाईला आवाज.
आता लगेच देऊ का?
लगेच दे.
अगं मावशी.
मी देते मावशीबाईला आवाज.
तू देणार का?
हा.
मावशीबाईला आवाज कसा द्यायचा?
असा आवाज येते, असा नाही मालेगावच्या भैगातच घालते.
ओ बाई, मालेगावचं भेंगा नको म्हणू. अगं त्याला भेंगा म्हणता, भेंगा.
भोंगा.
हा. राहू देशील भेंगा. आणि मग
देऊ का मावशीबाईला आवाज?
दे.
माझ्याकडे लक्ष दे.
तुझ्याकडेच लक्ष आहे, दे.